आपण आपल्या मुलांना जिथे ज्ञानासाठी पाठवतो ती शिक्षण संस्था, ती महाविद्यालय जर तिथेच असुरक्षित वाटायला लागलं तर? आज आपण अशाच एका घटनेबद्दल बोलणार आहोत जिने आपल्या सगळ्यांना विचार करायला भाग पाडलंय. पंजाबच्या माय भागो कॉलेजमध्ये घडलेली ही दुःखद घटना आपल्या शिक्षण व्यवस्थेतील सुरक्षेवर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करते. चला तर मग या घटनेच्या मुळाशी जाऊया आणि सत्य काय आहे ते समजून घेऊया. आणि हाच तो प्रश्न आहे जो आज सर्वात महत्त्वाचा आहे. पालक जेव्हा आपल्या मुलांना कॉलेजमध्ये पाठवतात तेव्हा त्यांच्या मनात एकच अपेक्षा असते की त्यांचं मूल एका सुरक्षित वातावरणात आहे. पण पंजाबमधल्या या घटनेने त्या विश्वासाला कुठंतरी एक धक्का दिलाय आणि आपल्याला या गंभीर विषयावर विचार करायला लावलाय. तर गोष्ट आहे नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसची. माई भागो लॉ कॉलेजमध्ये सगळं काही अगदी नेहमीसारखंच सुरू होतं. पण कोणालाच कल्पना नव्हती की पुढच्या काही क्षणांमध्ये एका सामान्य दिवसाचं रूपांतर एका भयानक शोकांतिकेत होणार आहे. नेमकं काय घडलं त्या दिवशी? सीसीटीव्ही फुटेजमध्ये जे काही झालंय ते पाहून खरंच अंगावर काटा येतो. सकाळी Prince Raj वर्गात येतो. तो थेट त्याची वर्गमैत्रीण संदीप कौर हिच्या जवळ जातो, तिच्याशी काहीतरी बोलतो आणि आणि पुढच्या क्षणी तो आपल्या बॅगेतून पिस्तूल काढतो आणि थेट संदीपवर गोळी झाडतो. पण तो इथेच थांबत नाही, त्यानंतर तो स्वतःवरही गोळी झाडून घेतो. हे सगळं अवघ्या काही सेकंदात घडतं. वर्गातल्या इतर विद्यार्थ्यांना काही कळण्याच्या आतच दोन आयुष्य संपली होती. या घटनेतले दोघंही, संदीप कौर आणि Prince Raj, कायद्याचे विद्यार्थी होते, एकाच वर्गात शिकणारे. संदीप फक्त वीस वर्षांची होती, वकील बनण्याची मोठी स्वप्न घेऊन ती कॉलेजमध्ये आली होती. तर प्रिन्स एकोणीस वर्षांचा, तिचाच क्लासमेट. विचार करा, जे विद्यार्थी एकाच बेंचवर बसून भविष्याची स्वप्न रंगवत होते त्यांच्यात इतका द्वेष कसा काय निर्माण होऊ शकतो? पोलिसांना घटनास्थळी एक पॉइंट थर्टी टू पॉइंट बत्तीस बोरचं पिस्तूल सापडलं. म्हणजे विचार करा, ज्या कॉलेजच्या वर्गात विद्यार्थ्यांच्या हातात पेन आणि पुस्तकं असायला हवीत तिथे एक जीव घेणं शस्त्र पोहोचतं. जिथे भविष्याची पायाभरणी होते तिथेच दोन आयुष्य एका क्षणात संपवली जातात. बरं, आता काय घडलं हे तर आपल्याला कळलं, पण त्याहून महत्त्वाचा प्रश्न आहे की हे का घडलं? पोलिसांनी जेव्हा तपास सुरू केला तेव्हा या भयंकर कृत्यामागे एक विशिष्ट हेतू असल्याचं हळूहळू समोर येऊ लागलं.
पोलिसांचा तपास एका अशा दिशेने गेला जो आपल्या समाजात खूप खोलवर रुजलेला आहे, एकतर्फी प्रेम. पण खरं तर हे प्रेम नाहीये, हा एक प्रकारचा हक्क गाजवण्याचा प्रयत्न आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीला नकार पचवता येत नाही तेव्हा तिच्या मनात सुडाची आग पेटते. तो नकार तिला स्वतःचा अपमान वाटतो आणि याच भावनेतून मग अशी हिंसक कृत्य घडतात.
संदीपच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेमागे एक स्पष्ट कारण होतं. संदीपचं नुकताच साखरपुडा झाला होता आणि हीच गोष्ट प्रिन्स राजला सहन झाली नाही. असं म्हटलं जातंय की या बातमीनंतर त्याने संदीपला त्रास द्यायला सुरुवात केली होती. सोप्या भाषेत सांगायचं तर संदीपचा नकार तो स्वीकारू शकला नाही आणि याच हतबलतेतून ही भयानक शोकांतिका घडली. मराठी विश्व चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
ही घटना फक्त दोन व्यक्तींपुरती मर्यादित नाहीये. ही आपल्या व्यवस्थेवर, आपल्या सिस्टीमवर बोट ठेवते. सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की एक विद्यार्थी कॉलेजच्या वर्गात शस्त्र घेऊन येतोच कसा? याचा अर्थ आपल्या व्यवस्थेत काहीतरी गंभीर त्रुटी नक्कीच आहेत. हाच तो प्रश्न आहे जो आपल्या सगळ्यांच्या मनात येतोय. ज्या ठिकाणी आपण आपल्या मुलांना सुरक्षित समजून पाठवतो, त्या कॉलेज कॅम्पसमध्ये इतक्या सहजपणे शस्त्र कशी काय पोचू शकतात? आपली सुरक्षा व्यवस्था नेमकी कुठे कमी पडते आहे? तुम्ही विचार करा, आपण विमानतळावर किंवा कुठल्याही महत्त्वाच्या ठिकाणी जातो तेव्हा किती कडक चेकिंग होते. मेटल डिटेक्टर, बॅग स्कॅनिंग, सगळं काही. पण आपल्या महाविद्यालयांमध्ये काय परिस्थिती आहे? अनेक ठिकाणी ना बॅग तपासणी होते, ना मेटल डिटेक्टर असतात. आणि याच गोष्टीचा फायदा प्रिन्स राजसारख्या व्यक्तीने घेतला. आपली कॅम्पस सुरक्षा फक्त शिस्तीवर लक्ष केंद्रित करते, पण अशा मोठ्या धोक्यांना रोखण्यात कुठेतरी अपयशी ठरते. आता जरा या घटनेच्या मानसिकतेकडे वळूया. म्हणजे साधा नकार मिळाल्यामुळे कोणी इतकं टोकाचं पाऊल कसं उचलू शकतं? या हिंसेमागे नेमकी कोणती मानसिकता काम करत असते? मराठी विश्व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. याचं उत्तर दडलंय हक्काच्या भावनेत. जेव्हा एखादी व्यक्ती समोरच्या व्यक्तीला स्वतःची प्रॉपर्टी समजू लागते, तेव्हा तिला समोरच्या व्यक्तीचा नाही म्हणण्याचा अधिकारच मान्य नसतो. तिच्यासाठी तो नकार म्हणजे एक वैयक्तिक अपमान असतो, ज्याचा बदला घेणं तिला गरजेचं वाटतं. ही एक विकृत मानसिकता आहे आणि जेव्हा या मानसिकतेला सहज शस्त्र उपलब्ध होतं, तेव्हा अशा दुर्घटना घडतात. या भयंकर घटनेतून आपण काय शिकायला हवं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी आपण काय पावलं उचलू शकतो यावर आता आपण लक्ष केंद्रित करायला हवं. भविष्यात हे टाळण्यासाठी आपल्याला काही ठोस पावलं उचलावीच लागतील. पहिलं म्हणजे कॅम्पसमध्ये कडक सुरक्षा तपासणी. दुसरं, विद्यार्थ्यांसाठी सहज उपलब्ध असलेलं मानसिक आरोग्य सहाय्य म्हणजे काउन्सिलिंग. तिसरं, निरोगी नातेसंबंध म्हणजे काय याबद्दल जागरूकता निर्माण करणं. आणि चौथं, असं वातावरण तयार करणं जिथे विद्यार्थी न घाबरता आपल्या तक्रारी मांडू शकतील. ही फक्त प्रशासनाची नाही, तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. संदीप कौर, जिने वकील बनण्याचं स्वप्न पाहिलं होतं, तिचं आयुष्य या घटनेत अकाली संपलं. ही फक्त एका व्यक्तीची हत्या नाहीये, तर तिच्या स्वप्नांची, तिच्या कुटुंबाच्या आशा अपेक्षांची आणि तिच्या उज्ज्वल भविष्याची हत्या आहे. आणि जाता जाता एक खूप महत्त्वाचा संदेश. जर आपल्या आजूबाजूला कोणी मानसिक तणावात असेल किंवा कोणाला मदतीची गरज आहे असं आपल्याला वाटत असेल, तर त्यांच्याशी बोला, संवाद साधा. कारण मदत मागणं हे कमजोरीचं नाही, तर सामर्थ्याचं लक्षण आहे. मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करणं खूप धोकादायक ठरू शकतं आणि योग्य वेळी घेतलेली मदत अशा अनेक दुर्घटना टाळू शकते. मराठी विश्व नेहमीच सत्य तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतं. अशाच माहितीपूर्ण आणि सखोल विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.